तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
इस्लामपूर येथे गौण खनिज उत्खननावरून आंदोलनाची चेतावणी. जळगाव जामोद तालुक्यातील मौजे इस्लामपूर येथे गौण खनिजाचे उत्खनन सुरू असून त्यावर योग्य मोजमाप करून चित्रीकरण करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आपलं जे उपोषण आहे आज कश कशा संदर्भात आहे?
हे मौजे इस्लामपूर शिवारात अवैध गौण खनिजाचं उत्खनन सुरू आहे. तिथं अवैध प्रकारे क्रशर मशीन सुद्धा सुरू आहे. पाचशे ब्रासची रॉयल्टी काढून पाच हजार ब्रास मुरुम उचलला गेला, मुरुमाची चोरी केल्या गेली. शासन झोपी गेलं का? तहसीलदार काय करून राहिला? तहसीलदाराने हे आपण याच्याकरता आपण काय म्हटलं किंवा यांनी परमिशन जे काढली पाचशे ब्रासची, याने पाचशे ब्रास मुरुम उचलला काय? याचं मोजमाप करा, जास्त उचलला असेल त्याच्यावर कारवाई करा. याच्या संदर्भात उपोषण सुरू आहे.
आजचा पहिला दिवस आहे.
आजचा पहिला दिवस आहे.
हे कोणत्या ठिकाणी आहे?
हे मौजे इस्लामपूर शिवार,
ठेकेदार कोण आहे त्याचं?
हे आपल्याला माहिती.
संबंधित उत्खननाचे संपूर्ण तपशील मिळावेत, अन्यथा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. खनिज मोजमापाची मागणी अन आंदोलकांची भूमिका. संबंधित व्यक्तीने दिलेल्या निवेदनानुसार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत होत असलेल्या गौण खनिजाच्या उत्खननाचे मोजमाप करण्यात यावे. तसेच मोजमाप करताना संपूर्ण प्रक्रिया व्हिडिओ स्वरूपात चित्रित करून त्याची सीडी द्यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. गौण खनिज उत्खनन अनेक ठिकाणी अनधिकृतपणे सुरू असल्याचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळे प्रशासनाने यासंदर्भात पारदर्शकता ठेवून मोजमाप करावे, अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. शासनाने योग्य पावले उचलावीत. निवेदनात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून तहसील कार्यालय जळगाव जामोद येथे आमरण उपोषण सुरू करण्यात येईल. तसेच आंदोलनकर्त्याच्या जीविताची जबाबदारी शासनाची राहील, असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून इस्लामपूर परिसरात गौण खनिज उत्खननाविषयी नागरिकांमध्ये नाराजी आहे. प्रशासनाने वेळीच योग्य उपाययोजना करून योग्य तो निर्णय घ्यावा, अशी मागणी स्थानिक स्तरावर केली जात आहे. जनतेच्या मागणीकडे लक्ष देणे आवश्यक.
गौण खनिज उत्खननासंबंधी अनेक वेळा तक्रारी होत असतात, मात्र काही ठिकाणी योग्य कारवाई होत नाही. त्यामुळे स्थानिक नागरिक व आंदोलक प्रशासनाकडून ठोस निर्णयाची अपेक्षा करत आहेत. प्रशासनाने यासंदर्भात तातडीने कार्यवाही करावी, अन्यथा आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे. भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे प्रकरण गहाळ. जळगाव उन्नती न्यूज चॅनेलने या प्रकरणावर प्रकाश टाकत भ्रष्टाचाराच्या संभाव्य प्रकारांची माहिती दिली होती. अधिकाऱ्यांच्या आणि ठेकेदारांच्या संगनमताने उत्खनन सुरू असल्याचा आरोप करण्यात आला होता. यामुळे प्रशासनाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जनतेची सजगता, आंदोलनाचा इशारा. पूर्वी असे प्रकार गुप्तपणे घडत असत, परंतु आता जनता जागरूक होत आहे. प्रशासनाने योग्य पावले उचलली नाहीत तर तहसील कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. गेल्या काही महिन्यांपासून गाव खनिज उत्खननासंदर्भात मोठ्या प्रमाणात तक्रारी वाढल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून योग्य तपासणी करावी, अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.